यवतमाळ जिल्हा पोलीस विभागातर्फे पोलीस दलामध्ये कार्यरत महिला पोलीस अधिकारी, महिला पोलीस अंमलदार यांच्याकरिता जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाकरिता आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्याकरिता डॉक्टर वृषाली गिरीश माने मॅडम, कायदेविषयक मार्गदर्शन करण्याकरिता ॲडव्होकेट सीमा तेलंगे, तसेच शैक्षणिक मार्गदर्शन करण्याकरिता IAS अधिकारी लघिमा तिवारी SDM Mahagaon यांना आमंत्रित करण्यात आले होते. पोलीस विभागामध्ये महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीकरिता पोलीस अधीक्षक साहेब प्रमुख अतिथी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. आजचे जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाकरिता अध्यक्ष पोलीस अधीक्षक कुमार चिंतासाहेब यांनी सर्व महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रत्यक्ष फील्डवर काम करताना सक्षमपणे काम करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाकरिता उपस्थित उपविभागीय अधिकारी श्री दिनेश बैसाणे सर यांनी सर्व महिला अंमलदार व महिला अधिकारी यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाकरिता यवतमाळ जिल्ह्यातील सर्व महिला पोलीस अधिकारी, महिला पोलीस अंमलदार हजर होत्या. त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथील कार्यालय अधीक्षक श्रीमती सुशीला पवार तसेच कार्यालयीन महिला कर्मचारी हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी गुल्हाणे, जनसंपर्क अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ यांनी केले. पोलीस अधीक्षक कुमार चिंता साहेब यांचे मार्गदर्शनात कार्यक्रमाचे आयोजन पोलीस निरीक्षक यशोधरा मुनीश्वर, प्रभारी पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन लोहारा यांच्यासह पोलीस कल्याण शाखा प्रभारी अधिकारी श्री अजित राठोड, त्यांची टीम तसेच पोलीस निरीक्षक ज्ञानदेव देवकते, पोलीस जिल्हा वाहतूक शाखा तसेच त्यांचे टीम यांनी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलिमा सातो भरोसा सेल यांनी मान्यवरांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
पडलं नाही पाहिजे की अगर मला एक सिनियर अधिकाऱ्याने सांगितले, जनरली आपला पोलीस स्टेशन इन्चार्जेसला वाटतात की सर, महिलांना कुठे काम कार्य द्यायचं आहे, कुठे काम, काय काम द्यायचं आहे. म्हटलं महिला SP बनू शकतात, SP म्हणून काम करू शकतात, IG म्हणून काम करू शकतात, DG म्हणून काम करू शकतात, पण पोलीस स्टेशनमध्ये काम करू शकत नाही का? हे एक मुद्दा मला एक सिनियर ऑफिसरने उपस्थित केलेला आहे, म्हणजे मार्गदर्शन असं करताना म्हणजे ते खरं खरं मला वाटले. त्यामुळे म्हणजे महिला कुठे पण मागे नाहीये.
आणि पोलीसच्या महिला कुठे पण मागे नाही म्हणून तुम्ही सर्व लोक मला दाखवलं पाहिजे. आणि मला हे माहिती आहे, आपला पोलीसचं कामही खूप खूप अवघड आहे, खूप टफ आहे. आणि आता सध्या सिच्युएशनमध्ये, म्हणजे या एक गेल्या 5-10 वर्षामध्ये पोलीसचं काम खूप खूप चॅलेंजिंग झालेलं आहे, खूप टफ झालेलं आहे. सोशल मीडिया, मी म्हटले की आपण कोणाला कोणाला रिस्पॉन्सिबल आहे, कोणाला रिस्पॉन्सिबल नाही तुम्ही सांगा म्हटले. सर्वांना रिस्पॉन्सिबल आहे. मीडिया आहे, पॉलिटिशियन आहे, गव्हर्नमेंट आहे, सिनियर्स आहे, सिव्हिल सोसायटी आहे, कोर्ट्स आहे.